तब्बल अडीच ते तीन महिन्यानंतर का होईना dhananjay Munde यांनी संतोष देशमुख हत्याकांडाला एक जबाबदार म्हणून किंवा आपल्या त्या ठिकाणी तपासामध्ये अडथळा येऊ नये यासाठी म्हणून किंवा मग नैतिकतेला धरून असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं की नैतिकतेला धरून, पण काय का होईना ऐंशी दिवसांनी का होईना dhananjay Munde यांनी राजीनामा दिला. मात्र खरी गंमत अशी आहे की dhananjay Munde यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पंकजाताई यांना ज्यावेळेस पत्रकाराने प्रश्न विचारला त्यावेळेस त्या नागपुरामध्ये होत्या, तेव्हा त्यांनी असं विचारलं की पत्रकार हे जरा हल्लीच्या काळामध्ये फारच उतावीळपणा वागतायत, काही माहिती मागची पुढची कुठली माहिती घेत नाहीत आणि धडाधड त्यांना जे पाहिजे तेच विचारत राहतात. आता dhananjay Munde यांचा मुंबईमध्ये काय झालंय काय नाही झालं, त्यांचा राजीनामा घेतलाय नाही घेतलाय हे मला काही माहीत नाहीये, पण तुम्ही म्हणताय तर त्यावेळेस त्यांनी स्पष्टीकरण देताना असं सांगितलं की मी हात जोडून मी हात जोडून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची, त्यांच्या आईची आणि त्यांच्या परिवारातील सगळ्यांची हात जोडून माफी मागते, कारण ज्या समाजामध्ये हे झालंय त्या समाजाचा म्हणजे आक्रोश आहे. मात्र त्यावेळेस सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण देत असताना एक स्टेटमेंट त्यांनी जे केलं ते हे होतं की ज्यांनी हे काम केलेलं आहे, जे काही आंधळे वगैरे असेल, सुदर्शन घुले असेल आणि त्यांची गँग ऑफ वासेपुरा जे आहे ते जे लोक पाच सहा लोक आहेत ते जर लोक सोडले तर केवळ त्यांची जी अमुक अमुक जात आहे म्हणून तो जो समाज आहे त्या जातीचा जो समाज आहे काही कारण नसताना तो सुद्धा एका वेगळ्याच भावनेमध्ये वावरताना दिसतोय. मात्र dhananjay Munde यांच्याविषयी वक्तव्य करताना ते असं म्हणाल्या की खरं तर dhananjay Munde यांनी आधीच राजीनामा द्यायला पाहिजे होता, घेणाऱ्यांनी तो राजीनामा आधीच घ्यायला हवा होता. आणि त्या वरती जाऊन सुद्धा त्यांनी असं एक स्पष्टीकरण दिलं की dhananjay Munde यांनी स्वतःहूनच ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथविधी होती त्यावेळेस त्यांनी स्वतःहून असं सांगायला पाहिजे होतं की मी मंत्रिपदाची शपथ घेणार नाही. खरं तर पंकजाताई मुंडे हे असं बोलून एक असं दाखवण्याचा प्रयत्न त्या करत होत्या की आपण किती मॅच्युअर्ड पॉलिटिशियन आहोत, आपण किती परिपक्व राजकारणी आहोत. परंतु हाच प्रश्न ज्या वेळेस संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील सदस्यांना विचारला गेला, खास करून त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांना विचारला गेला, त्यावेळेस अगदी अर्ध्या वाक्यात, एक सुद्धा वाक्य आपल्याला त्याला म्हणता येणार नाही, अगदी अर्ध्या मिनिटाच्या वाक्यामध्ये त्यांनी पंकजाताई यांनी जे काय स्पष्टीकरण दिलं त्या स्पष्टीकरणाची पुरती हवा काढून टाकली. ते असं म्हणाले, ज्यावेळेस त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की पंकजाताई यांनी सुद्धा आता असं असं वक्तव्य केलंय आणि dhananjay Munde यांनी राजीनामा आधीच द्यायला पाहिजे होता, मात्र धनंजय देशमुख यांनी ज्यावेळेस असं सांगितलं की या प्रकरणाला आता जवळपास नव्वद दिवस होत आले आहेत, एखाद्या मंत्र्यावर जर का बोट जात असेल आणि त्या मंत्र्यानं तात्काळ जर राजीनामा दिला तर त्याला आपण नैतिकता असं म्हणू शकतो, नैतिकतेला धरून त्याने राजीनामा दिला असं जर त्यांचं स्पष्टीकरण असेल तर आपण मान्य करू शकतो. मात्र एखाद्या मंत्र्याला नैतिकतेची आठवण होण्यासाठी खरंच तीन महिन्याचा अवधी लागतो का? आणि योगायोग म्हणजे इकडं तपास पूर्ण होतो, चार्जशीट दाखल होते आणि दुसऱ्याच दिवशी dhananjay Munde हे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन टाकतात.
मात्र मुद्दा येतो तो पंकजाताई मुंडे यांचा. तर धनंजय देशमुख असं म्हणाले की एखाद्यानं राजीनामा दिल्यानंतर त्याने आधीच राजीनामा द्यायला पाहिजे होता, घेणाऱ्यांनी तो आधीच घ्यायला पाहिजे होता, मंत्रिपदाची शपथ त्यांनी घ्यायलाच नको होती. असं जे काय स्पष्टीकरण आहे त्याला आता काहीही अर्थ उरत नाही. याचं कारण खरंच जर पंकजाताई मुंडे यांना एवढं जर का ज्ञात होतं, त्यांना एवढं जर का वाटत होतं, तर तीन महिने ज्यावेळेस dhananjay Munde यांच्यावर चोही बाजूनं मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा म्हणून अंजलीताई दमानिया असतील किंवा मीडियाचा प्रेशर असेल किंवा धनंजय देशमुख असतील, जरांगे पाटील असतील, Suresh dhas असतील, हे सगळ्यांचा धनंजय dhananjay Munde यांच्यावर दबाव वाढत चालला होता. तरी देखील dhananjay Munde यांनी राजीनामा दिला नाही. मात्र या नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये पंकजाताई मुंडे यांचं एका मिनिटाचं सुद्धा असं स्टेटमेंट तुम्हाला कुठेही शोधून सापडणार नाही की ज्यामध्ये ते असं म्हणतायत की dhananjay Munde तुम्ही राजीनामा द्या. मात्र पंकजाताई असं म्हणतात की मी त्याच्यापेक्षा लहान आहे, मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि त्यामुळं आपण असं कसं म्हणायचं. आणि दुसऱ्याच वेळी ते असं म्हणतायत की राजकारण्यानं खुर्चीवर बसल्यानंतर जात वगैरे सगळं काय विसरून नैतिकतेला प्राधान्य द्यायला पाहिजे. मात्र हे कधी म्हणतायत ते dhananjay Munde यांनी राजीनामा दिल्यानंतर. आणि त्यामुळं कुठंतरी एक संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची कुठेतरी सहानुभूती मिळवण्याचा हा प्रयत्न होता का? कारण जर खरंच पंकजाताई यांना असं वाटलं असावं तर त्यांनी किमान खाजगीमध्ये का होईना dhananjay Munde यांना असं का सांगितलं नाही की तू राजीनामा देऊन टाक, जेणेकरून तुला टार्गेट केलं जाणार नाही आणि तुला टार्गेट करून राजकारण होणार नाही. मात्र ते असं काहीही बोलल्या नाही, जे चालतंय त्या चलू द्या. आणि ज्या क्षणी dhananjay Munde राजीनामा देतात त्या दुसऱ्या क्षणी ते आधी द्यायला पाहिजे होतं असं ते म्हणतात. याचा अर्थ कुठेतरी फक्त आणि फक्त सहानुभूती मिळवण्याचा त्यांचा हा प्रयत्न होता आणि dhananjay देशमुख यांनी मात्र त्यांच्या संपूर्ण स्टेटमेंटची हवा काढून टाकली. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच पंकजाताई असं म्हणतायत की dhananjay Munde यांनी आधी राजीनामा द्यायला पाहिजे होता, मात्र नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये पंकजाताई यावर यांनी यावर भाष्य का केलं नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.